मिरज शहर मुस्लिम जमात अध्यक्ष साजिद अली पठाण यांनी मिरजेत मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करून त्यांच्या आरक्षण जनजागरण रॅली आणि शांतता रॅलीला मिरज शहर मुस्लिम जमातचा जाहीर पाठिंबा दिला. यावेळी पाठिंब्याचं पत्र देऊन मराठा आरक्षण संघर्षामध्ये त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास दिला. विशाळगडसारख्या घटना घडवून जाती धर्मात तेढ वाढून राजकारण करू पाहणाऱ्यांचा कुटील डाव सर्वांनी मिळून मोडून काढू आणि महाराष्ट्रात सर्व धर्म गुण्या गोविंदाने नांदतील असे सुराज्य निर्माण करू. तसेच आत्तापर्यंत मुस्लिम समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. आपल्या माध्यमातून मराठा आरक्षणासोबतच मुस्लिम आरक्षणाचा लढाही उभा करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.